नमस्कार राज्य सरकारी या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची पाहूया सविस्तर तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश अखिल भारतीय किंमत निर्देशकानुसार महागाई भत्ता म्हणजे ए आय सी पी आय तर बाकी असा दावा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एका गटाने केला आहे आता ती मागणी सर, राज्य सरकार पूर्ण करणार केंद्रातील कर्मचाऱ्यांना मिळणार पन्नास टक्के महागाई भत्ता त्याच्यासाठी एकोण नऊ भत्ते वाढवण्यात आले आहेत मग हे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना का मिळणार नाही त्यांना केंद्रीय डी ए देखील भरावा लागेल राज्यात सातव वेतन आयोग लागू होणार आहे अखिल भारतीय किंमत दशकानुसार महागाई भत्ता म्हणजे ए आय सी पी आय थक बाकीसह असा दावा राज्य सरकारी कर्मचाऱ्या गटाने केला आहे आता ती मागणी राज्य सरकार पूर्ण करणार सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन महागाई भत्ता आणि इतर सर्व भत्ते येत्या सहा महिन्यात निकाली काढण्यात यावेत असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे हे प्रकरण अद्याप सर्वोच्च न्यायालयाची पोहोचलेले नाही तसेच राज्य कर्मचाऱ्यांना वंचित ठेवले जात आहे त्यामुळे यावेळी महागड्या भत्त्याचे प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाकडे आले उच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले आहे जे कर्मचारी आपल्या कंपनीतील पगार किंवा अन्य कोणत्याही बाबतीत असमाधानी आहेत त्यांच्यासाठी न्यायालयाचे दरवाजे सदैव खुले आहेत खटल्याच्या सुनावणीनुसार एक जानेवारी दोन हजार अठरा पासून संस्थेतील कर्मचारी आणि सेवानिवृत्त लोकांना सातवेतन अंतर्गत वेतन आणि महागाई भत्ता द्यावा लागणार आहे त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्या एकाच वेळी पन्नास टक्के डी एफ मिळणार आहे दुसरीकडे एजन्सीने एकवीस दोन हजार तेवीस साली केली की प्रकरण प्रलंबित असल्यामुळे कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातो वेतन अंतर्गत पगार आणि निवृत्त वेतन दिले जाणार नाही त्यानंतर प्रकरणाला आणखीन जोर आला अखेर मुंबई न्यायालयाने कर्मचाऱ्यांना बाजूने निकाल दिला आहे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद